तो आणि ती एकमेकांवर मनापासून प्रेम करायचे. एक दिवस ऑफिसमध्ये काम करताना त्याच्या नजरेस एक नवीन मुलगी पडली. तिचं हसू, तिचं बोलणं, क्षणभर त्याचं मन विचलित झालं. त्याला वाटलं, हे काय होतंय, मी तर माझ्या प्रेयसीवर प्रेम करतोय. तो घरी आला आणि शांतपणे तिला सगळं सांगितलं. तिनं त्याचा हात धरला आणि हसून म्हणाली, कधीकधी असं आकर्षण होतं रे, पण खरं प्रेम मनात असतं, नजरेत नाही. त्या दिवशी त्याला समजलं, आकर्षण क्षणिक असतं, पण प्रामाणिक प्रेम आयुष्यभर टिकतं. त्यानंतर त्याच्या नजरा फक्त तिच्यासाठीच राहिल्या. ज्या स्त्रीला तुम्ही सर्वस्व देऊनही तिच्याकडून जर परकेपणाची वागणूक मिळत असेल तर ती स्त्री तुम्हाला आयुष्यात कधीच सुखी नाही ठेवू शकत. एखाद्या खेळण्यासारखा झालोय मी, कुणीही येतंय आणि माझ्या मनाशी खेळतंय.